Hello everyone, vision police या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पोलीस भरतीसाठी ज्या बेसिक गोष्टी आहेत त्या कोणत्या आहेत ते पाहणार आहोत. प्रथम बघा, पोलीससाठी विद्यार्थी हा बारावी पास पाहिजे, त्यानंतर वय हा अठरा वर्ष पूर्ण झाला पाहिजे. अठरा वर्ष पूर्ण झाला पाहिजे म्हणजे अठरा वर्ष मध्ये बघा हा अठरा वर्ष पूर्ण झालेला असला पाहिजे. आता यात वयोमर्यादा बघा, ओपन साठी आहे अठ्ठावीस वर्ष, जर रिझर्व्ह कॅटेगरी येतं त्यांना असतं थर्टी थ्री इयर. लिहा तेहतीस वर्षापर्यंत, अठरा ते तेहतीस वर्षापर्यंत हा पोलीस भरतीचा एक्झाम देऊ शकतो. आणि ओपन मधला अठ्ठावीस वर्षापर्यंत पोलीस भरती देऊ शकतो. कोणत्याही प्रकारचा मर्यादा नाही. तो बारावी झाला पाहिजे, त्यानंतर वय हा अठरा वर्ष पूर्ण झाला पाहिजे. तो रिझर्व्ह कॅटेगरीतून जात असेल तर वयाच्या तेहतीस वर्षापर्यंत तो एक्झाम देऊ शकतो, आणि जर तो ओपन कॅटेगरीत असेल तर वयाच्या अठ्ठावीसव्या वर्षापर्यंत तो एक्झाम देऊ शकतो. पुढे बघा, त्याची उंची जर हा आता उंचीमध्ये बघा, उंचीमध्ये पुरुष असेल, पुरुषांसाठी एकशे पासष्ट सेंटीमीटर लागतं उंची, आणि महिलांसाठी लागतं महिलांसाठी लागतं एकशे पंचावन्न सेंटीमीटर. ह्या बेसिक गोष्टी आहेत, ह्या जर आपल्याकडे अवेलेबल असेल. त्यानंतर न छाती असेल पुरुषांची एकोणऐंशी ते चौऱ्याऐंशी सेंटीमीटर मध्ये असली पाहिजे. इथपर्यंत काय आलं? ह्या बेसिक गोष्टी जर आपल्याकडे असेल तर मी पोलीस भरती देऊ शकतो किंवा पोलीस भरतीचा जो एक्झाम आहे तो देऊ शकतो. इथपर्यंत काय आलं? पुढे बघा, बेसिक गोष्ट कळायला आता तुम्हाला. आता पुढच्या गोष्टी बघा कसे. आता पोलीस होण्यासाठी दोन एक्झाम द्यावं लागतात. पहिला असतो ग्राउंड, ज्याला आम्ही शारीरिक चाचणी म्हणतो, आणि दुसरा असतो एक्झाम, मल्टिपल चॉईस क्वेश्चनचा एक्झाम असतो इथं. जसे तुम्ही चौथीला असताना चार ऑप्शन असतात, त्याला गोल, जो बरोबर असेल त्याला गोल करायचं, अशा प्रकारे इथं असतं. ग्राउंड मध्ये बघा काय काय असतं. ग्राउंड मध्ये आपण काय करू, महिलांसाठी ग्राउंड वेगळा असतो आणि पुरुषांसाठी ग्राउंड वेगळा असतो. महिलांसाठी बघू आधी. महिलांसाठी ग्राउंड मध्ये काय काय असतं. पहिला आठशे मीटर रनिंग असतं, तेही तीस मार्काला, मार्क सुद्धा लिहिले. त्यानंतर दुसरा शंभर मीटर रनिंग असतं, ते दहा मार्काला. आणि तिसरी गोष्ट असते गोळाफेक, गोळाफेक असतं, हा दहा मार्काला, म्हणजे टोटल झाले पन्नास मार्क. ग्राउंड हा पन्नास मार्कासाठी असतो. त्यानंतर पुरुषांसाठी बघा, पुरुषांसाठी पहिला असतो सोळाशे मीटर, सोळाशे मीटर हा तीस मार्काला. शंभर जो मीटर असतो तो सेम त्यांना सुद्धा शंभर मीटर असतो दहा मार्काला. तिसरा असतो गोळाफेक, फेक असतो तो सुद्धा दहा मार्काला, म्हणजे यांचे सुद्धा झाले पन्नास. म्हणजे पन्नास पन्नास शंभर असे नाहीये. ग्राउंड हा पुरुषांसाठी पन्नास मार्कासाठी असतो आणि स्त्रियांसाठी म्हणजे महिलांसाठी पन्नास मार्काचा असतो. म्हणजे ग्राउंड झाला आपला पन्नास मार्काचा. आता एक्झाम कशा प्रकारे असतात, यात किती प्रकारचे विषय असतात हे पाहू. आता एक्झाम बघा, ग्राउंड ग्राउंडचं बघ ग्राउंड बघितलं, आता एक्झाम बघू. एक्झाम काय असतं नेमका, शंभर क्वेश्चन असतात, शंभर प्रश्न असतात, शंभर प्रश्न असतात, शंभर मार्कासाठी असतात. मार्क झाले ते शंभर. आता शंभर प्रश्न शंभर मार्कासाठी किती वेळ सोडायचा असतो? नव्वद मिनिटात. नव्वद मिनिटात म्हणजे झाले आपले किती, एक तास तीस मिनिट. एका तासात साठ साठ मिनिटं असतात आणि हे झाले नव्वद. नव्वद मिनिटात शंभर मार्काचा क्वेश्चन पेपर सोडवा असतो. आता क्वेश्चन पेपर मध्ये काय काय असतं नेमका, म्हणजे सिलेबस काय काय असतो पोलीस भरतीसाठी, सिलेबस बघा. आता सिलेबस बघू. आता ह्यात विषय कोणता कोणता असतो, यात विषय कोणता कोणता असतो बघा. गणित असतं, त्यानंतर मराठी ग्रामर असतो, त्यानंतर जनरल नॉलेज म्हणजे सामान्य ज्ञान, करंट अफेअर म्हणजे आपल्याला सामान्य ज्ञान असणं गरजेचं आहे. त्यानंतर बुद्धिमत्ता असतं, हा बुद्धीचा वापर करून सोडवावं लागतं. शंभर मार्काचा क्वेश्चन पेपर म्हणजे हा पंचवीस मार्काचा असेल, हा विषय पंचवीस मार्कासाठी असेल, हा विषय पंचवीस मार्कासाठी असेल आणि हा विषय पंचवीस मार्कासाठी असेल. टोटल झाले शंभर मार्क. शंभर मार्काचा झाला. अशा गणितातनं पंचवीस क्वेश्चन, मराठीचे पंचवीस क्वेश्चन, जीकेचे पंचवीस क्वेश्चन, बुद्धिमत्ताचे पंचवीस क्वेश्चन असे मिळून होतात शंभर क्वेश्चन. शंभर मार्कासाठी द्यावा लागतो. यासाठी फक्त आपली तयारी काय असतं, आपल्याला काय आलं पाहिजे हे खूप इम्पॉर्टंट आहे. आम्ही लोकांसारखे असे जे पोलीस भरती सुटले की आम्ही भरण्यासाठी उभं भरून जातो, त्यात आपले पैसे वेस्ट होतात. आपल्या जर या गोष्टी व्यवस्थित असेल, काही मुलं फक्त ग्राउंडवर फोकस करतात, पन्नास मार्कासाठी ग्राउंड असतो, एक्झामवर त्यांचा फोकस कमी असतो. काही मुलं एक्झामवर फोकस करतात, ग्राउंड लूज असतो तरी राहून जातात. दोन्ही जर गोष्टी आपल्या परफेक्ट असेल तर मी पोलीस भरती करू शकतो. एखादा ह्यातलं एखादी गोष्ट जर आपली कमी असेल तर आम्ही देऊ शकत नाहीये. मग द्या तेहतीस वर्षापर्यंत, मग द्या एक्झाम अठ्ठावीस वर्षापर्यंत, असा होत होत असतो. काही लोक स्वतःचं घर सोडून मोठमोठ्या जिल्ह्या ठिकाणी किंवा तालुक्या ठिकाणी अभ्यास करण्यासाठी येत असतात. ह्या मुलांनी तरी ह्या गोष्टी व्यवस्थित बघितल्या पाहिजे, कारण की आपला वेळ सुद्धा वेस्ट जातो, वय वय चाललाय, पैसे पैसे चाललेत, सगळ्या गोष्टी वेस्ट होतात. यासाठी आपल्याकडे बेसिक गोष्टी येणं गरजेचं आहे. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कमेंट सुद्धा करा. जिथं काही चुकीच्या माहिती आली असेल किंवा काही चेंजेस करायचे असेल असं तुम्हाला जर वाटत असेल तर आम्ही चेंजेस सुद्धा करू.